त्यांनी सगळ्यांची मी क्षमा मागते, प्रत्येकाची गावात.
नाही, गावाचं जे नाव खरोखर जे काही बदनाम झालं आहे त्याच्यासाठी मी सुद्धा मला पण त्याच्याबद्दल वाईट वाटते, कारण मला नक्कीच इथले मुलं हे माझी मुलं आहे, हे गाव आहे, हे माझं गाव आहे.
ते कारण ते चांगलं नाही घडलं असं मला वाटते बा. पूर्ण गावाचं म्हणजे बदनामी हा.
इथे जे असतात आहेत ते सगळे माझे समाज बांधव आहे आणि त्यांच्याबद्दल माझ्या मनात बांधिलकी असल्यामुळे मला असं वाटतं की माझ्या मुलांचं नुकसान होऊ नये, त्याचसाठी म्हणून मी फक्त मॅडमला जाऊ नका म्हटलं. तरीसुद्धा माझ्यामुळे जे काही समोर आलेलं आहे त्यासाठी मी माफी.
आता
पासून अंतकरणापासून सांगते, जे मी तुम्हाला म्हटलेलं आहे ते फक्त माझी शाळा चालवण्याकरता म्हटलं आहे, याच्या व्यतिरिक्त काही नाही.
कधीच नाही.
आणि याच्या पुढं आम्ही कधीही असा शाळेमध्ये वाद करणार नाही.
नाही, कधीच कधीच घाला.
मी वाद घातला नाही, मी वाद घालतही नाही. याच्यानंतर जे मी देईन ते फक्त मी कागदपत्री, मला जर जे काही सांगायचं असेल मी कागदपत्रीच सांगेल. मी मॅडमसोबत एक शब्दही बोलत नाही.
तुमच्याकडून चूक झाली, तुम्ही माफी मागा. तुम्ही बोला, माफी मागा.
मॅडम, मी माफी मागते, परंतु हे याच्यानुसार हे जे आपलं हलचल आहे याच्यानुसार मी माझी ड्युटी केलेली आहे.
आणि मी यानंतर मात्र माझा जो प्रॉब्लेम झाला ह्या HMच्या पदामुळे झाला आहे, त्याच्यामुळे मी हे पद याच्यानंतर आज शेवटचा दिवस समजा मी कळवून देते आज ऑफिसला की मी हे पद घेऊ शकत नाही, कारण
हा, याच्यानुसार मी माझी ड्युटी केली आहे आणि याच्या व्यतिरिक्त जर माझी चूक असेल,
एक मिनिट अजून ऐका, एक मिनिट.
जेणेकरून
काल जो प्रकार झाला, नया अकोल्याचं नाव खराब झालं, त्याच्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि त्याच्या नया अकोल्याची आम्ही सर्व.
त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आम्ही. आधीपासून
आपलं नाव बदनाम झालं, त्याच्यामुळे मला खूप वाईट वाटून आलं आणि मी दिलगिरी व्यक्त करते आणि सगळ्यांची मी क्षमा मागते, प्रत्येकाची गावाची.
नाही गावाचं जे
त्यांनी सगळ्यांची मी क्षमा मागते, प्रत्येकाची गावाची.
नाही गावाचं जे नाव खरोखर जे काही बदनाम झालं आहे त्याच्यासाठी मी सुद्धा मला पण त्याच्याबद्दल वाईट वाटते, कारण मला नक्कीच इथले मुलं हे माझी मुलं आहे, हे गाव आहे, हे माझं गाव आहे.
ते कारण ते चांगलं नाही घडलं असं मला वाटते बा. पूर्ण गावाचं म्हणजे बदनामी हा.
इथे जे असतात आहेत ते सगळे माझे समाज बांधव आहे आणि त्यांच्याबद्दल माझ्या मनात बांधिलकी असल्यामुळे मला असं वाटतं की माझ्या मुलांचं नुकसान होऊ नये, त्याचसाठी म्हणून मी फक्त मॅडमला जाऊ नका म्हटलं. तरीसुद्धा माझ्यामुळे जे काही समोर आलेलं आहे त्यासाठी मी माफी.
आता
मला नक्कीच इथले मुलं हे माझी मुलं आहे, हे गाव आहे, हे माझं गाव आहे.
असं मला वाटते बा. पूर्ण गावाचं म्हणजे बदनामी हा.
इथे जे असतात आहेत ते सगळे माझे समाज बांधव आहे आणि त्यांच्याबद्दल माझ्या मनात बांधिलकी असल्यामुळे मला असं वाटतं की माझ्या मुलांचं नुकसान होऊ नये, त्याचसाठी म्हणून मी फक्त मॅडमला जाऊ नका म्हटलं. तरीसुद्धा माझ्यामुळे जे काही समोर आलेलं आहे त्यासाठी मी माफी.
ओके. आता बस, ठीक आहे, बंद.